नमस्कार, मी तुमची host Oldie Goldi from Simple Cooking. आजची आपली रेसिपी आहे ढाबा स्टाईल पालक पनीर आणि ढाबा स्टाईल पराठा. चला स्वयंपाकघरात जाऊन आपण सामान बघूया, चला माझ्यासोबत. आता हे पालक पनीर करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे की आधी पनीर लागणार आहे. हे पनीर मी कापून घेतलेलं आहे. या पनीरचंच आपण आधी काम करून घेऊया. तर पनीरचं हे काम करण्यासाठी मी काय केलेलं आहे, हे थोडंसं इथे पॅन ठेवलं आहे आणि हा पालक ब्लांच करून मी असा मस्तपैकी दळून घेतला आहे मिक्सरवर. तर हे आता बाजूला ठेवते आणि पनीरचं काम करण्यासाठी आपण काय करू, आधी सुरुवातीला थोडंसं पनीर आपण म्हणजे भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं तूप यामध्ये टाकलं आहे. अगदी स्लाइटली भाजायचं आहे आपल्याला, खूप काही करायचं नाही आहे. हे तूप मी टाकलं आहे याच्यामध्ये आणि आपण पटपट पटपट हे करून घेऊ, कारण आपली रेसिपी जवळपास तयारच आहे सगळी. हे भाजलेलं पनीर नेहमी पाण्यात टाकावं, म्हणजे ते रबरासारखं होत नाही, ते लुसलुशीतच राहतं पण थोडंसं लालसर दिसतं. म्हणून आता हे बघूया आपण, तूप तापलं की आपलं काम आहे. आपण आता हे पनीर मी आता यात काढून घेते. थोडेसे तुकडे फक्त आपल्याला लालसर करायचे आहेत, बाकी जास्त याच्यामध्ये काम नाही. थोडेसे क्रिस्पी लाल होतील एवढंच आपल्याला पाहायचं आहे आणि ते होतात चांगले, म्हणजे असं काही नाही. खूप बारीक तुकडे मात्र करायचे नाही. हा साईज आपल्याला ठीक आहे, कोणाच्या वाटीमध्ये घालताना किंवा कोणाला वाढताना हा साईज आपला पनीरचा ठीक आहे. तर हे थोडं आता असं थोडं लाल होईस्तोवर यामध्ये जास्त याला हलवायचं पण नाही, थोडंसं लालसर होऊ देऊया. आणि आता ही जी बाकीचं साहित्य आहे ते मी तुम्हाला इथे दाखवते. पनीरचा मसाला करण्यासाठी मी काय केलेलं आहे, हे टोमॅटो घेतले चिरून, हा बारीक चिरलेला कांदा आहे. कांदा टोमॅटोची मी प्युरी करून घेणार आहे. आपण करणार आहोत लसूणी पालक पनीर, म्हणून मी हा लसूण घेतला आहे. हा लसूण पण मी त्या प्युरीमध्ये टाकणार आहे. तर फक्त प्युरी करायसाठी आपल्याला थोडंसं त्याला भाजून घ्यावं लागेल, फोडणी द्यायला लागेल, ते पाहू मग. मोठा करते गॅस, थोडंसं आपल्याला हे लाल झालं पाहिजे, बाकी काही नाही.
पनीरने आपला रंग बदलवलेला आहे बघा. एका बस मी हे पनीर काढून घेते आता. आता आपण याच्यामध्ये ग्रेव्ही करूया. हे पनीर मी जरासं पाण्यामध्ये टाकते आता, म्हणजे माझं हे पनीर जेव्हा पनीरची भाजी शिजेल तोपर्यंत ते असं रबरासारखं होणार नाही. आता हे जे तूप यामध्ये राहिलेलं आहे या तुपातच मी आता ग्रेव्हीला फोडणी घालणार आहे. तर ती ग्रेव्ही जी मला करायची आहे, सॉरी फोडणी नाही घालणार, भाजून घेणार आहे. हे बघा, हा टोमॅटो, कारण पालक पनीरमध्ये टोमॅटो घातलाच जातो. हा टोमॅटो, हा कांदा, हा थोडासा लसूण मी यात बेसमध्ये घालते याच्या, बस अगदी थोडा. आणि आपण कांदा टोमॅटो घातलाय म्हणून आपण हे मीठ घालून घेऊ, म्हणजे मग हे सगळं छान ट्रान्सलुसंट होईस्तोवर आपल्याला हलवून घ्यायचं आहे. नंतर याला आपण थंड करणार आहोत, मिक्सरमधनं याची पेस्ट करून घेणार आहोत. आता मीठ आपण टाकलेलं आहे आणि याच्यासोबतच हे थोडंसं झालं शिजलं की याच्यावर आपण लाल तिखट टाकणार आहोत. लक्षात घ्या, पालक पनीर करताना त्यामध्ये लाल तिखटाचा वापर नाही, फक्त वरून एक फोडणी घालतात, त्याच्यात तिखट असतं. आता हे जे पालक होता हा पालक मी उकडवून घेतला आणि ज्यावेळेस मी तो पालक मिक्सरमधनं काढला तेव्हा त्यात मी 3 ते 4 मिरच्या टाकल्या होत्या आणि तो व्यवस्थित मिक्सरमधनं बारीक करून घेतला. त्यामुळे पालक आता पालक पनीर खूप तिखट नसतंच कधी, अगदी जरुरी पुरत्या मी माझ्या पोपटी मिरच्या त्यामध्ये घातलेल्या आहेत. आता हे आपलं छान मस्त तयार झालेलं आहे. कारण काय आहे, परत आपण फोडणी देणार आहोत, त्या फोडणीमध्ये आपण ही परत जे मिक्सरमधनं आपण हे बारीक करून घेणार आहोत हे आपण परत त्यामध्ये तेलामध्ये परत साताळणार आहोत. त्यामुळे हे डबल डबल होईल, मग याचा स्वाद डबल केलं की स्वाद जातो. आता बघा, मी यामध्ये थोडंसं फक्त हे लाल तिखट घालणार आहे. याला एकदा मी मिसळून, हे माझं काश्मीरी रेड चिली आहे, आणि आता मी गॅस बंद केला. हे थोडंसं थंड होऊन दे, तोपर्यंत आपण पराठ्याची तयारी पाहू. याचा खूप खमंग वास येतो आहे. यामध्ये मला थोडीशी उडदाची डाळ घालायची होती, ती मी आता इथे घालून घेते. थोडा गॅस लावून ही डाळ पण मी परतून घेते, विसरले मी. पण उडदाच्या डाळीने त्याला खूप छान एक नटी फ्लेवर येतो, कारण आपण काजू वगैरे काही टाकणार नाही. झाली उडदाची डाळ पण छान लाल झाली आहे. बस, खूप रिच भाजी आपल्याला जशी आपल्याला जमते तशी आपण करतोय, त्यामुळे असं काजू बिजू मी काही टाकणार नाही. मी काय केलं आहे, साय घेतली आणि साय मी पाण्यामध्ये घोळून हे असं साईचं क्रीमिश दूध करून घेतलं. हे दूध मी पालक पनीरमध्ये टाकणार आहे आणि माझं पालक पनीर तयार होणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित झालं पालक पनीरचं. आता आपण बघणार आहोत पराठा. पराठ्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते मी तुम्हाला फक्त दाखवून देते. मी आता याच्यामध्ये 2 चमचे कणिक घेणार आहे, कारण आपण ढाबा स्टाईल पराठा करतो आहे. लक्षात घ्या, हा एक, हा 2, 2 चमचे मी कणिक घेतली आहे. आता तो खूप पराठा थोडासा जाडसर आणि क्रिस्पी असतो, त्यात क्रिस्पीनेस वाढवण्यासाठी मी हा अर्धा चमचा बेसन मी या पराठ्यात टाकलं आहे. हे मी बेसन दाबून भरलं आहे. तर आता हे बेसनही घेतलं आहे आणि मला पराठा लाटण्यासाठी पराठ्याला पर सुटावे असं वाटत असेल तर त्यामध्ये हा आपण अर्धा कप मैदा पण घालणार आहोत. हे आपलं झालं पराठ्याचं साहित्य तयार. आता या पराठ्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, आपण हिंग घालणार आहोत थोडासा, त्यानंतर थोडीशी हळद घालणार आहोत. पराठ्यामध्ये मी ओवा घालणार आहे थोडासा. ही हिरवी कोथिंबीर मी पराठ्यात मुद्दाम घातली, कारण आज मला कुठेच कोथिंबीर घालता येणार नाही, वापरता येणार नाही. आता हा पराठा थोडा क्रिस्पी व्हावा म्हणून हे जे तूप होतं ते तूप मी या पराठ्यात घालून घेणार आहे. 2 चमचे तूप मी घालणार आहे, म्हणजे तो माझा पराठा चांगला क्रिस्पी होईल.
एक आणि बघा या चमच्याने मी 2 चमचे तूप यात घातलं आहे. आता मी हे थंड करते, दळून आणते आणि पराठ्याची कणिक भिजवून तुम्हाला दाखवते. पण आता आपण पालक पनीर करून घेणार आहोत, तर ते तुम्हाला आता मी दाखवते. आता मी पॅनमध्ये तूप टाकलेलं आहे बरं, तेल नाही आहे. आणि तुपात आपण टाकणार आहोत जिरं. आता हे जिरं फुटलं, गॅस कमी करते आणि ही ग्रेव्ही मी दळून आणली आहे. ही ग्रेव्ही मी यामध्ये टाकते. बस, आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडासा हिंग, थोडीशी हळद. आणि आता याला एक चांगली टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये अक्षरशः आपण एकच चमचा बेसन आपण तुपात टाकणार आहोत. आणि आता आपल्याला हे चांगलं व्यवस्थित अगदी भाजून घ्यायचं आहे. बघा बेसनही छान त्याचा खूप खमंग वास बेसनचा सुटलेला आहे. आणि लक्षात घ्या, आपण ही ग्रेव्ही केली होती जेव्हा आपण याच्यामध्ये हे ट्रान्सलंट केले होते कांदा आणि टोमॅटो, त्यावेळेस आपण त्यात मीठ टाकलं. पालक दळताना जेव्हा मिरच्या टाकल्या मी तेव्हा पालकाच्या अंदाजाने मी त्यात पण मीठ टाकलं आहे. आता आपल्याला मीठ टाकायची जरूर नाही कशातच, हे लक्षात घ्या. याचा छान वास येतोय आणि ह्या ग्रेव्हीला थोडंसं तूप साईडने सोडू दे. तूप सुटेस्तोवर आपण वाट बघूया आणि मग थोडंसं आपण आपला जो हा पालक आहे हा पालक आपण त्यामध्ये टाकू. बघा छान कोरडं झालं आहे, मिळून आलं आहे आणि तूप पण बाजूबाजूने सुटत आहे तव्यामध्ये. हे बघा, आता हे लागेल म्हणून आता काय करायचं, आपण यामध्ये आता पालक टाकूया.
आपण याची जेव्हा ग्रेव्ही केली तेव्हा त्यात आपण लसूण टाकला होता 1 चमचा. आता फक्त आपल्याला वरून जेव्हा ती लाल फोडणी करायची असते तेव्हा तूप, जिरं आणि लसूण एवढंच टाकायचं असतं. आपला मस्त हा पालक पनीर आपला छान तयार झाला आहे. थोडीशी टेस्ट मिठाची मी फक्त पाहणार आहे. मीठ अगदी बरोबर आहे. आता हे जे आपण करून ठेवलं होतं या पाण्यात तुम्ही दुसऱ्या दिवशी पोळ्यांची कणिक भिजवू शकता. हे पाणी फेकू नका. आता हा पालक पनीर आपल्याला छानपैकी सिल्की करायचा आहे. तर बघा, हे जे आहे मी क्रीमचं दूध करून घेतलं होतं, साय हे करून घेतली होती. हे मी दूध यात थोडं टाकते, याचा थोडा रंग बदलेल. मस्त रंग आला. आणि आपण बाहेर हे असंच पालक पनीर खातो. आता हे थोडंसं उकळून देते. कारण आता आपण पनीर थोडंसं तळून टाकल्यामुळे काय होईल की ते अगदी मस्तपैकी त्यात पनीरचे तुकडे होतील, नाही, तुकडे छान ते. आणि थंड झाल्यावर हे आपोआप घट्ट येतं. आता यात कुठलेच मसाले घालायची गरज नाही. आपला या पनीरचा रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. हे अजून याला एक उकळी येऊ देऊयात. पालकाची चवसुद्धा खूप छान आली आहे. तो कच्चा कच्चा लागत नाही किंवा मग असं कडवटसर लागत नाही. बघा, आता या पालक पनीरवर एक चमक आली आहे. ही चमक या याची असते. आपण जी क्रीम टाकलं ना, जी साय मी साठवली होती घरामध्ये, ती साय मिक्सरमधनं फिरवून घेतली पाण्यासोबत आणि हे याच्यात टाकलं. आता माझं पालक पनीर तयार आहे. पराठ्याची कणिक मी ही अशी भिजवली आहे. आता मी काय करते, पराठा कसा लाटायचा आहे तेवढंच मी तुम्हाला दाखवणार आहे आणि नंतर आपण पराठे शेकून घेऊया. पराठे लाटण्यासाठी मी थोडा हा कॉर्नस्टार्च आहे, हा थोडा मी पाण्यात ओलसर करून घेतलेला आहे. मी फक्त एकच पराठा तुम्हाला लाटून दाखवणार आहे आत्ता बस. आणि यात मी थोडंसं तेल टाकते. हा पराठ्याचा गोळा मी घेतला. पराठा खूप जाड खूप पातळ असा नाही लाटायचा. ढाब्यावरचा पराठा साधारणपणे जाड आणि मोठा असतो. आपण इथे खूप मोठे पराठे करणार नाही आहोत, आपण छोटे छोटेच पराठे करणार आहोत. आपले हे घराचे पराठे आहेत. ढाब्यावर आपल्याला एक पराठा खाल्ला की आपलं जेवण होतं किंवा आपण अर्धा अर्धा घेतो, बरोबर आहे. पण इथे आपण घरी जेवतोय तेव्हा आपल्याला असं करायची काही गरज नाही आहे. आता हे तेल आणि हे मी पराठ्यावर लावून घेते. 1, 2, 3, 4. बस माझा हा पराठा आता छान तयार आहे. खूप मोठा आपल्याला करायचा नाही हे मी तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे. फुगतात हे व्यवस्थित आणि फुगले की मग त्याचे पर निघतात. खूप असे काही म्हणजे याच्यासारखे नाही निघत, काय म्हणतात त्याला, वरकी पराठासारखे पर वगैरे काही निघत नाही, पण आपले छान होतात. आता मी याच्यावर हे बाजूला ठेवून देते आणि मस्तपैकी मी तवा ठेवते. हा पराठा आपल्याला तुपावरही भाजता येतो, बटरवरही भाजता येतो आणि तेलावरही. तर मी तेलावर हा पराठा भाजून घेणार आहे.
माझा एक पराठा लाटून तयार आहे, याच्यात टाकते. एक पराठा मी तुम्हाला तवा तापला की भाजून दाखवते. मोठा ठेवला आहे मी गॅस आणि हे बघा, हा पराठा मी एवढा जाड लाटलेला आहे. गॅस आधी मोठा ठेवला आहे. पराठ्याचं थोडंसं हे जाऊन देते, कच्चेपणा जाऊ देते, मग आपण त्याला पलटवूया. हा बघा, आता आपण हा गॅस थोडा सिम करायचा, तोपर्यंत आपले इथे पराठे सगळे लाटून होतात. हा पराठा या बाजूने अगदी सिमवरच करायचा आहे, म्हणजे तो खरपूस होतो. आपल्याला खूप घाई करून वरून लाल आणि आतून असा चिपकलेला पराठा नाही करायचा आहे. पराठा मी तुम्हाला एक तोडून दाखवेन. थोडासा अजून त्याला होऊन देते, मग त्यानंतर आपण तेल लावून तो खरपूस पराठा भाजून घेऊया. आपली डिश पूर्ण तयारच झाली आहे. पालक पनीर पण आपलं तयार झालं आहे आणि ढाब्यावर अक्षरशः ते लोक खूप कमी मसाले वापरतात. 5 स्टार हॉटेलमध्ये जे खूप सारे मसाले घालून आपल्याला असं ते पालक पनीर खूप कठीण आहे असं वाटतं. जितके तुम्ही कमी मसाले वापराल ना तेवढा तुमचा पदार्थ खूप रुचकर होतो. हा माझा जवळपास आता मी 63 वर्षाची आहे आणि वयाच्या 13व्या वर्षापासून मी स्वयंपाक करते, तर तुम्ही विचार करा 50 वर्षाचा माझा हा अनुभव आहे. अगदी सुरुवातीला मला काही माहीत नव्हतं, तेव्हा आजी, आई ह्या सगळ्या शिकवायच्या. हे बघा, हा पराठा खूप मस्त आपला फुगलाय. आता याला आपण चारही बाजूनी असं भाजून घ्यायचं.
आता आपण यामध्ये काय मसाले वापरले? फक्त लसूण, टोमॅटो, कांदा, उडदाची डाळ, 1 चमचा बेसन, हिंग, लाल तिखट आणि हळद. बाकी आपण काहीच वापरलं नाही. धण्याची पूड नाही, जिऱ्याची पूड नाही, अमुक नाही, तमुक नाही, आमचूर पावडर नाही, हे सगळं काहीही केलेलं नाही आणि ते करायचं पण नाही, कारण त्याने पालकाची खूप सुंदर टेस्ट या पालक पराठ्याला आलेली आहे. आता फक्त एकच गोष्ट माझी राहिली आहे, ती म्हणजे ज्यावेळेस मी डिश करील त्यावेळेस मी तुपाची आणि याची फोडणी घालणार आहे. पण पालक पनीरवर लसणाची फोडणी घालून आपण तसा तो लसूणी पालक करणार आहोत. हा एक पराठा मी लाटून टाकते त्याच्यावर आणि मग आपण फोडणी करू. आता हे पराठे शेकून घेते आणि दाखवते तुम्हाला. आपले मस्त पराठे आणि हे पनीरची भाजी तयार झाली आहे. पनीरची भाजी तयार करण्यासाठी आता तुमच्यासमोरच मी तिकडे एक पॅन ठेवलेलं आहे आणि त्या पॅनमध्ये मी आता घालणार आहे जिरं. जिरं घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूणी पालक हा आहे आपला, त्यामुळे बघा हा लसूण मी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे जिरं फुटलं की मी त्यामध्ये लसूण घालणार आहे. आता हा लसूण आपण घातला, थोडासा लालसर होऊ देऊया आणि मग फक्त फक्त आणि फक्त हे बघा एक चिमूट मी फक्त लाल तिखट या फोडणीवर घालते, रंग छान त्याचा उठून दिसण्यासाठी, हिरवा आणि लाल. आणि लसूण कच्चा पण लागायला नको म्हणून थोडासा लाल आणि जळकट पण लागायला नको. आता हा लसूण छान मी लालसर करून घेतला आहे. आता यामध्ये फोडणी घातली बघा, आणि आता ही फोडणी आपण याच्यावर घालून घेणार आहोत. मस्त आपला लसूणी पालक पण तयार झालेला आहे. आणि आता सगळ्यात शेवटी मस्तपैकी मी चीज टाकणार आहे. आणि थोडं चीज मी पराठ्यावर पण टाकते.
तर बघा, आपली मस्त डिश तयार झाली आहे, खमंग आणि पालक पनीर, सुंदर पालक पनीर, त्यामध्ये हे पनीरचे तुकडे आणि हा आपला मस्तपैकी ढाबा स्टाईल पराठा. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए खाइए खिलाइए, आपकी OldiGoldi को अच्छी अच्छी कॉमेंट्स जरूर भेजिए. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. अतिशय उत्कृष्ट हे होतं, यात आपण काहीही मसाले घातलेले नाही आहेत आणि तरीही पालकची, पनीरची आणि त्या ग्रेव्हीची चव खूप उत्कृष्ट लागते. खूप खूप धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. धन्यवाद.